प्रत्येक गुरुवारी करा हे सहा खास उपाय. वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतील, जीवनात सुख समृद्धी येईल. बरेच लोक गुरुवार गुरुवार देखील म्हणतात. गुरुवार हा भगवान श्री हरी विष्णूंचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान नारायणांची पूजाविधी आणि भक्तिभावाने केली जाते. त्याचबरोबर गुरुवारी काही उपाय केल्याने गुरूंची खराब स्थितीही सुधारली जाऊ शकते. बृहस्पतीच्या अशुभ प्रभावामुळे लग्नाला उशीर, आर्थिक स्थिती खराब अशा समस्यांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे लग्नातील अडथळे, घरातील दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दर गुरुवारी करा या गोष्टी. पण त्याआधी तुम्हालाही श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. चला तर मग गुरुवारचे उपाय पाहूया. एक, तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी तुम्ही दर गुरुवारी पिवळे कपडे घाला आणि बृहस्पती मजबूत ठेवण्यासाठी पिवळ्या वस्तूंचे दानही करा. दोन, जर तुम्हाला तुमच्या घरातील गरिबी दूर करायची असेल तर प्रत्येक गुरुवारी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा पूर्ण विधीपूर्वक करा. त्यामुळे गुरुदोषांचे वाईट प्रभावही कमी होतील. तीन, आर्थिक संकटातून मुक्त मिळवण्यासाठी आणि गुरुला बळ देण्यासाठी गुरुवारी विष्णू सह सहस्त्रनामाचा पाठ करा. चार, जर तुमच्या कुंडलीत गुरुदोष आहे ज्यामुळे तुम्हाला आर्थिक आणि वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर गुरुवारी पाण्यात एक किंवा दोन चमचे हळद मिसळून स्नान करा. पाच, रोज एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केल्याने कुंडलीतील बृहस्पतीचा स्थिती सुधारून जीवनातील संकटे दूर होऊ शकतात. सहा, गुरु ग्रहांचा वाईट प्रभाव टाळण्यासाठी आणि लग्नातील अडथळे दूर करण्यासाठी गुरुवारी केळीच्या झाडांची पूजा करा. झाडाच्या मुळासमोर तुपाचे पाच दिवे लावा, हरभरा आणि गूळ अर्पण करा. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे एकत्र विधिवत पूजा करावी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.